श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौथा अध्याय ते पाचवा आणि सहावा. श्री गणेशाय नम. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले येती. नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भावा घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे ते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशादेशे झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न इती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसाऱ्याती फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसुनी म्हणती जनांसी ढोंगी याच्या नांदी लागला हा स्वामी नव्हे ढोंगी. जो नाना भोग भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छु जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत. एकची गर्दी झाली दर्शन घेऊनी चरणांचे. मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवावे मनाचे. म्हणून या विनविती कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती. नाही मिती तयाचे कोणी नवसाते करीती कोणी अनुनिया देती कोणी काही संकल्प करीती. चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती मनामाजी आश्चर्य करीती. शेण एक तटस्थ होती वैरभाव विसरुनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटिती. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्तचळाशी तेथून या उठले दोघे संन्यासी. त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वज्र असे. जे पातले करू छळना त्याची झाली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले येतीवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिसोद प्रेमळ भक्त चतुर्दशाध्याय गोढा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु शिरस्तु शुभम भवतो.
अध्याय 5वा. श्री गणेशाय नम. भवकानना वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्त खरा सदयतो. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामीराज वास करीत. भक्त बहुत झाले, वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती. तयासी बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपोर तयाप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण, कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर, नृपा लागे परियसी, आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी, निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपती सह सकळ जने त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले, सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले, जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाली चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते अक्कलकोटीचे नृपती, स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपणा. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न कार्य होय सत्वर, लढूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने, दितली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचे या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती, जेने सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशी याने काही न झाले, केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले, विचार पडला तयासी, मग लढविले एक युक्ती. एकांती गाठुनी चोळप्पा प्रती त्याच लागे विनंती करीती, बुद्धिवाद सांगती त्या, जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्ये न सर्वे वशा चोळप्पासी लागली अशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिराचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे, तेने माझे कल्याण मिळेल, मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले, सत्वर राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमाध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. अध्याय 6वा. श्री गणेशाय नम. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करुनी मजवर्ती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी, मल्हाररावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे, ऐसे यत्ने व्यर्थ केला. तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाये सिद्धीसी.
परी पहावा यत्न करोनी ऐसे विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्त नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐसे उपाय करुनी न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजन न्यावे पळवून येतीसी. असो कोणी एके दिवशी साधुनी योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्ध मार्ग मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले मागोती अक्कलकोटी आली. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. मग अपयश ते घेऊन बडोद्यासे आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्वत्र असे विचारिते कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमाराव यशवंत तयाचे नाव नृपकार्याचे धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बीडी आणूनी सत्वर ठोका याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी, तेथील कार्यासी सोडून साहेबा विषप्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले, हातीपायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली, अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदाभक्त परिसर षोडशाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षोडशाध्याय समाप्त. शुभम भवतु. आजची झालेली सेवा माझी स्वामीचरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जय जयकार करायला विसरू नका. तर धन्यवाद.